ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विशेष सूचना सांगायची म्हणजे जी का मी मंत्र देतो, समजा व्हिडिओद्वारे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी मंत्र दिलेले आहेत, त्यातले त्यात म्हणजे कर्जमुक्ती मंत्र, पुन्हा आर्थिक स्रोत, पैशाचा स्रोत चालू होणे म्हणजे पैसे येण्यासाठी मंत्र आहेत. विशेष म्हणजे अजून सांगायचं म्हणजे आकर्षण मंत्र, जे का आपल्यापासून दूर गेलेली व्यक्ती त्याला आकर्षण करण्यासाठी, ते आपलीशी परत होण्यासाठी, जे नवरा बायकोमध्ये जे संबंध असतात काही कारणास्तव दुरावतात दोघंजण आणि मग त्या एकत्र यावं परत एकदा म्हणून काही मंत्र असतात. असे वेगवेगळे मंत्र आहेत वेगवेगळ्या कामासाठी. म्हणजे आपल्याला चांगलं घरामध्ये वातावरण चांगलं राहावं, मानसिक आजार आहे, बरेचसे असे म्हणजे मंत्र आहेत. ते मंत्र मी व्हिडिओद्वारे बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये मी सांगितलेले मंत्र आहेत ते, आणि मग ते मंत्र व्हिडिओमध्ये बघून केल्या जातात. हां, आणि मंत्र चार आठ दिवस, महिना पंधरा दिवस काहीतरी केल्याने करतात आणि परत तुम्ही मंडळी म्हणतात की ते मंत्राचा काही उपयोग झाला नाही, अगर मंत्र कसं होत नाही त्याचं काम, आम्ही एवढं मंत्र बोललो तरी, त्याविषयी मी बोलतोय. तर कसं असतं, मी मंत्र देतो, समजा मी व्हिडिओद्वारे माहिती देतो त्या मंत्राची, असं करा तसं करा म्हणून, परंतु मेन माहिती ही मी दिले देत नाही, तुम्हाला खरं ते सांगतो, कारण ही सार्वजनिकरित्या अशी काही माहिती असते की ती देता येत नाही. हं? तेच थोडक्यात सांगायचं म्हणजे प्रथम तो मंत्र ज्याला करायचा आहे, ज्या व्यक्तीला करायचा आहे, ज्या व्यक्तीसाठी करायचा आहे मंत्र, समजा आकर्षण मंत्र असेल तर समजा समोरची व्यक्ती आहे, स्त्री पुरुष कुणी असेल, आणि त्या व्यक्तीसाठी ते आकर्षण होण्यासाठी काही मंत्र असतो, तो मंत्र करायचा असतो. तुम्ही बोलता मंत्र बोलता ते, पण ते तुम्हाला साध्य होत नाही. पण त्यात मेन असतं, जरी मी असं सांगितलं असलं पण काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगत नाही, कारण ते सार्वजनिक सांगायच्या नसतात.
फक्त एक थोडक्यात मंत्रणा असं होतं एवढं सांगतो, पण ते मंत्र सिद्ध करावा लागतो त्या व्यक्तीच्या नावानं, ज्यांना करायची जी व्यक्ती करणार आहे त्या व्यक्तीच्या नावानं तो मंत्र सिद्ध करावा लागतो. त्याची पूजा असते वगैरे बऱ्याच गोष्टी असतात, ते काही असं व्हिडिओद्वारे काही सांगितलं जात नाही जास्त करून, सार्वजनिकरित्या सांगितलं. ज्यांना तो मंत्र करायचा असतो, ज्याच्यासाठी करायचा असतो, त्यांची नावं ही आपल्याकडे पाठवावं लागतात. मग त्या नावाचा आणि जनक ज्यांना करायचा आहे तो मंत्र, त्या नावाने ही मंत्र सिद्ध केला जातो, पूजा केली जाते, नंतरच ते फलदायक होतं. तुम्ही जर मंत्र बोललात, मंत्र जर करत राहिलात तर ते होतं. मग तो मंत्र कसा करायचा असतो, काय करायचं असतं, किती वेळा करायचा, कुठे करायचा, याच्याविषयी ही फोनवर माहिती दिल्या जाते अथवा प्रत्यक्ष भेटून ती माहिती दिल्या जाते. अशी व्हिडिओद्वारे माहिती सार्वजनिकरित्या दिली जात नाही. मग आता ही समजा आकर्षण मंत्राचं झालं, इतरही मंत्र आहेत. कर्जमुक्तीचा मंत्र असतो, कर्जमुक्ती आणि पैशाचा स्रोत होणारे मंत्र आहेत. अभयमुत्वा पतस्पती आणि ओम दुर्गे स्मृत हरिशी हे जे मंत्र आहेत, तुम्ही ते बरेच जण करतात, ज्यांना काही झालं बी साध्य होत नाही असं बी नाही, पण प्रभावशाली ज्यांना पाहिजे, ज्यांना होत नाही त्यांनी तो मंत्र सिद्ध करावा लागतो. लोक मंत्र सिद्ध करून घेतात, त्याची पूजा असते, अभिषेक असतो, ते करावा लागतो आणि मग मंत्र चालू करावा लागतो तुम्हाला करण्यासाठी. तुमच्या नावानं तो मंत्र सिद्ध करून द्यावा लागतो. येतं का लक्ष तुमच्या? तर त्यावेळेस तो मंत्र <clears throat> प्रभावशाली एक शक्ती निर्माण होते त्याच्यामध्ये आणि ते मंत्र काम करू लागतो. कर्जमुक्तीचा असेल अथवा पैशाचा स्रोत असेल, ही जवळजवळ सगळेच मंत्र जे असतात, दिले जातात मंत्र, ही मंत्र सिद्ध करावं लागतात. असं बिना सिद्ध करता ते मंत्र उच्चार केला तरी त्याचा प्रभाव पडत नाही. हा, चुकून हुकून कुणाला पडत असेल ती आनंदाची गोष्ट आहे, परस्पर होत आहे. पण बरेच मंडळी मंत्र समजा माझा ऐकून अथवा स्क्रीनवरला पाहून लिहून ते करतात मंत्र, पण बऱ्याच वेळेला साध्य होत नाही. मग पुन्हा पुन्हा आमच्याकडे तुम्ही ते तक्रार करतात, कसं काय झालं नाही, तर त्याचं कारण असतं तो मंत्र तुमच्या नावाने तो सिद्ध करावा लागतो. असे वेगवेगळे मंत्र आहेत वेगवेगळ्या ह्याच्या कामासाठी. आता समजा मनोकामनाचा सुद्धा मंत्र असतो, तो मन मनोकामना पूजा मांडता तुम्ही सोमवारी, आणि ते मंत्र ओम नमः शिवाय नमः असतो एक आहे, पुन्हा ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ज्यांना मनोकामना पूजा करायची आहे ते पूजा करणाऱ्याचं नाव लागतं, मग त्याच्या नावाने तो मंत्र सिद्ध करावा लागतो.
अशा असतात बऱ्याच भानगडी. पुन्हा इतर काही गोष्टी आहेत, इतरांसाठी आरोग्याच्या बाबतीत आहे मंत्र तो ओम नमो ओंकारेश्वर देवताय शरीर बाधा निवारण कुरु कुरु स्वाहा. ज्यांना का भूत बाधा वगैरे काही बाधा झालेली आहे त्याच्यासाठी जो मंत्र करायचा असतो तो सुद्धा त्या आजारी माणसाच्या नावाने आणि जी मंत्र करती त्याच्या एक नावाने असे सिद्ध करावं लागतं. जर स्वतःच आजारी माणूसच जर तो मंत्र करत असेल तर त्याच्या पण नावाने केला जातो. अशा पद्धतीने मंत्र सिद्ध करावा लागतो, त्यावेळेस ते काम करतं. आता तुम्ही मनानं करता आणि मग पुन्हा होत नाही म्हणून बोंबलता, ते बरोबर नाही ना. आणि पुन्हा तुम्ही मंत्र सिद्ध न समजा तुमच्याकडे मी मंत्र सिद्ध करून दिला, त्यानंतर मला तो मंत्र तुमच्या नावाने इथं दररोज करावा लागतो. मंत्र साधना जी आहे, जी मी दररोज मंत्र साधना करतो, ही तुम्हाला मंत्र सिद्ध केल्यानंतर तुमच्या नावाने मंत्र साधना ही दररोजची दररोज मला करावी लागते. त्यावेळेस तुमचं माझं कनेक्ट कनेक्शन होतं, कनेक्ट होतं आपण एकमेकाला, त्यावेळेस तो मंत्र काम करू लागतो. तुम्ही एकट्यानं बोंबलून बी नाही होत काही, त्याला आम्ही पण बोंबलावं लागतं इकडे. म्हणताना बोंबलचं काय, हो तसंच आहे हो. काय उठलं सुटलं मनानं काही त्याला टाइम टेबलचं काय असतात. मी आता समजा संध्याकाळी सातला बसतो, सात ते अकरा दहा वाजते कधी, म्हणजे वेळेनुसार कमी जास्त होतं ते. मग त्यावेळेस मी तुमच्या नावाने मंत्र सिद्ध करून ज्यांना ज्यांना दिले आहेत मंत्र सिद्ध करून त्यांच्या नावाने तो मंत्र इथे बोलल्या जातो. दररोज दररोज करावं लागतं मला पण, त्यावेळेस तो मंत्र काम करतो. उगाच तुम्ही एकट्यानं करून बी चालत नाही ना ते. अशा पद्धतीनं ही मंत्र साधना आहे आणि तुम्हाला जे मंत्र दिलेले असतात ते सिद्ध केल्याशिवाय ते काम करत नाहीत, एवढं सांगायचं आजच्या व्हिडिओमध्ये. कारण खूप जण फोन करतात, ही म्हणतात की आम्ही मंत्र करतो पण काही झालं नाही, असं झालं नाही, तसं झालं नाही. तर का होत नाही त्याचं कारण सांगितलं तुम्हाला. मनानं असं होत नसते, कारण तुम्ही मनानं एकटं करू शकत नाहीत. तेवढं कसं असतं, कुणीतरी सांगणारं असावं लागतं. गुरु कशाला आहेत आम्ही, गुरुचं पाठबळ लागतं. अशा जे दैवी गोष्टी असतात ना, त्याला गुरुचं पाठबळ असावंच लागतं, त्यावेळेस ते काम करतं. हम्म त्याच्यामुळे तर गुरु केले जातात ना. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्हाला लक्षात आलंच असेल, ज्यांना का समजा मंत्र करायचं आहे, अगर तुम्हाला जे करायची इच्छा असेल तर तो मंत्र अगोदर तुमच्या नावाने सिद्ध करून घ्या. हम्म त्यावेळेस करा, मला सांगावं लागतं मग कशासाठी आहे तो मंत्र, का करायचा, कुठल्या कामासाठी मंत्र पाहिजे, याच्याविषयी सविस्तर माहिती ही दिल्या जाते. तो मंत्र कसा करायचा याच्याविषयी सुद्धा माहिती दिल्या जाते, फक्त व्हिडिओद्वारे आम्ही सांगत नाहीत. हम्म वैयक्तिकरित्या फोनवर अथवा प्रत्यक्ष आल्यानंतरच बोलल्या जातं ते.
तर मला वाटतं की तुमच्या शंकेचं निरसन झालं असं समजतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे अशाच एखाद्या शंकेसह. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.